धारावी पुनर्वसन प्रकल्पातल्या विस्थापितांसाठी मुलुंडमधली एक इंच सुद्धा जागा देणार नसल्याची घोषणा महायुती आणि मविआच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी वारंवार केल्या होत्या. मात्र सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या घोषणा या पोकळ ठरल्यात. मुंबई महापालिकेनं धारावीतील विस्थापितांसाठी मुलुंडमधल्या महापालिकेच्या जकात नाक्यासह डम्पिंग ग्राउंडची जागा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि या संदर्भात मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी नगरविकास विभागाकडे पत्र व्यवहार केलेला आहे. बाजारभावानुसार जागा देण्याविषयीचे आदेश राज्य सरकारकडून प्राप्त होणं आवश्यक असल्याचं या पत्रामध्ये नमूद केल्याची माहिती या अधिकारामध्ये आता उघड झालेली आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर सध्या आपल्या बरोबर आहेत. अमोल, काय आता हा मुद्दा पेटणार का? धाना धारावी पुनर्वसन प्रकल्पातल्या विस्थापितांसाठी मुलुंडमध्ये एक इंचही जागा देणार नाही असं घोषणा केलेली होती.
नक्कीच धारावी प्रकल्पग्रस्तांचा जो मुद्दा आहे, मुलुंडमध्ये त्यांचं पुनर्वसन होणार होतं, या संदर्भातील जो मुद्दा आहे तो खरं तर या दोन्ही उमेदवारांच्या अजेंड्यावर प्रमुख मुद्दा होता. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या दोन्ही उमेदवार आहेत ते या संदर्भात प्रचार करत होते, परंतु अखेर आता जे पत्र जारी झालेलं आहे महा मुंबई महानगरपालिकेने राज्य सरकारला ही जागा देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे आता खरं तर मुलुंडमधील जे नागरिक आहेत ज्यांनी या प्रकल्पाच्या विरोधात एल्गार पुकारला होता ते आता आणखी भडकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी हा प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका आहे ती स्थानिक नागरिकांनी घेतलेली आहे.
हम्म
परंतु आता जी लोकसभा निवडणुकांमध्ये जी आश्वासनं दिलेली होती हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही असं जे उमेदवारांकडून म्हणण्यात आलेलं होतं, आता संजय दीना पाटील या ठिकाणचे खासदार झालेले आहेत, त्यांची नक्की या प्रकल्पाच्या संदर्भात काय भूमिका असणार आहे, पालिकेच्या भूमिकेसंदर्भात काय भूमिका असणार आहे हे आता पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म हो खरंय
नागरिक या संपूर्ण प्रकरणाला आता कसं उत्तर देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
खरंय. आणि अमोल, खरं तर घोषणा या फक्त करण्यापुरती असतात, त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी नसतात असं हे पुन्हा एकदा यामधून सिद्ध होत आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी अमोल. तर या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आली, पाहूया.
राज्य सरकार असेल, मुंबई महानगरपालिका असेल किंवा भाजपचे नेते असतील, हे मुंबईकरांची आणि मुलुंडकरांची फसवणूक करत आहे. अपात्र धारावीकरांचं पुनर्वसन हे मुलुंडमध्येच होणार आहे आणि त्यासाठी जागा देण्यास आता मुंबई महानगरपालिका तयार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धारावी प्राधिकरणाने जे मला माहिती अधिकारामध्ये माहिती दिलेली आहे त्यानुसार धारावीचा प्लॅनच तयार नाही, कुठलाही अप्रूव्ड प्लॅन, मास्टर प्लॅन तयार नाही. मग जर मास्टर प्लॅन तयार नसताना, तुमच्याकडे योजनाच तयार नसताना मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागांचा तुम्हाला गरजच काय?
Zee चोवीस तास.